Mohol तालुक्यातील वापळे आणि परिसरात काल रात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कालच्या पावसात ओढे तलाव, पाझर तलाव, नाले ओव्हरफ्लो होत वाहिले आहेत, तर अनेक शेतात पाणीच पाणी झाल्याने बांधही फुटले आहेत. mohol तालुक्यातील वापळे आणि परिसरातील पेरू, द्राक्ष, डाळिंब अशा फळबागांचे फार मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने या नुकसान झालेल्या फळबागांचे पंचनामे त्वरित करून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी वापळे परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
खालचं पाणी हे सगळं दिसलं पाहिजे. हम्म, तसं का.
हम्म. जरा चार बीट त्याचं नाव टाक, त्याचं नाव टाक काय त्यानं ते कष्ट घेतलं लागून टी व्हीवर नाव त्याचं काय पटपटा. खालचं वाहणार पाणी.